नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Harshal गगे नावाचा ग्रामसेवक दोन्ही ग्रामपंचायतमध्ये अनुपस्थित. मुळगाव पंचायतला असते बाराही महिने सुटी. बदलापूर ग्रामीणमध्ये मुळगाव ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक हर्षल गगे नावाचा कार्यरत असून या ग्रामसेवकाकडे पंचायत कासगाव व ग्रामपंचायत मुळगाव या दोन्ही ग्रामपंचायतीची जिम्मेदारी असून हा ग्रामसेवक दोन्हीही प्र- ग्रामपंचायतमध्ये अनुपस्थित राहत असून नागरिकांच्या मोठ्या तक्रारी येत आहेत. दोन्ही ग्रामपंचायतमध्ये अनुपस्थित राहणारा ग्रामसेवक नक्की असतो तरी कुठे, असा प्रश्न सध्या सर्वांना पडला आहे. याच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा धाक उरलेला दिसून येत नाही. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना पैसे देऊन हा ग्रामसेवक सुट्ट्या तर घेत नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. लवकरात लवकर अशा ग्रामसेवकाची बदली करून तात्काळ नवीन ग्रामसेवक नियुक्ती करा, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. आता या आळशीकर ग्रामसेवकमुळे सर्वसामान्य नागरिकांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याकडे वरिष्ठ अधिकारीही दुर्लक्ष करत असून ग्रामसेवकाची मुजोरी पाहायला मिळते. प्रशासन याकडे कशा प्रकारे लक्ष देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बघा, मी मुलगाव ग्रामपंचायत येथेशी आलेलो आहे अर्ज देण्यासाठी, पण इथेशी नाही कोणी शिपाई आहे की नाही ग्रामसेवक उपस्थित आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही अ, अर्ज द्यायचे कोणाकडे हा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे याच्यावरती चा- कारवाई होणे गरजेचे आहे. कारण इथे जेव्हा येऊ येतो आम्ही अर्ज देण्यासाठी तर इथेशी ग्रामस्थ ब- भरपूर वेळा येतात, पण इथेशी ग्रामसेवक उपस्थितच नसतात. तर याच्यासाठी आता का याच्यावर कारवाईच करावी लागेल असं मला तरी माझं मत आहे. कारण मी आता पाच वेळा येऊन गेलो इथेशी, पण मला ग्रामसेवक उपस्थित दिसला नाही, का इथे कोतवाल दिसला नाही, का कोणता शिपाई इथेशी उपस्थित नाही आहे. इथे वेळ दिलेला आहे बघा, सर्व इथे दिलेलं आहे, पण इथेशी ग्रामसेवक उपस्थितच नसतो. त्यामुळे आम्ही अर्ज द्यायचे कुठे हा प्रश्न पडलेला आहे. धन्यवाद.